Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण ब्रेडपासून अगदी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही याआधी पकोडे केले असेल, सँडविच केलं असेल किंवा रोल केले असतील, तर ही अगदी वेगळी रेसिपी आहे. याआधी तुम्ही कधी केली देखील नसेल आणि खूपच झटपट आणि पौष्टिक तयार होते. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. तर इथे तुम्ही पाहू शकता मी ब्रेड घेतलेले आहेत. ब्रेडच्या आपल्याला कडा काढून घ्यायच्या आहेत. अगदी पातळमध्ये कडा काढायच्या आहेत, जास्त देखील काढायच्या नाही आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी कडा इथं काढून घेतलेल्या आहेत. आणि ह्या ब्रेडच्या ज्या कडा असतात त्या आपल्याला टाकून द्यायच्या नाही आहेत. ह्याचे तुम्ही ब्रेड क्रम्स देखील बनवू शकता, त्यामुळे हे त्यासाठी देखील उपयोगी होऊ शकतं. तर आता एका बाउल घेऊया. बाउलमध्ये आपण एक मीडियम आकाराचा कांदा इथे मी बारीक असा कट करून घेतला होता. कांदा आपल्याला चांगला बारीकच कट करायचा आहे. तुम्ही चॉपरमध्ये देखील कांदा इथे कट करू शकता. गाजर घेतलेला आहे किसून. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. गाजर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर गाजर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता. शिमला मिरची देखील इथे मी बारीक अशी कट करून घेतलेली आहे. जर मुलांना शिमला मिरची किंवा गाजर ह्या फळभाज्या मुले खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने त्यांना खाऊ घालू शकता. एक बटाटा घेतलेला आहे उकडलेला, तो देखील इथे मी किसून घेतला होता. आणि यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. अगदी वेगळी रेसिपी आहे, याआधी तुम्ही कधी पाहिली देखील नसेल. एकदा जर केली तर नेहमी घरात ब्रेड आणला तर ही रेसिपी करायला विसरणार नाही. मीठ घातलेलं आहे चवीनुसार, मिरीपूड घातलेली आहे थोडीशी आणि थोडंसं जिरा पावडर घातलेलं आहे. जिरापूड जर तुमच्याकडे नसेल तर त्याऐवजी तुम्ही जिरे घातले तरी देखील चालेल. अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. जर लहान मुले हे खाणार असतील तर तुम्ही लाल तिखट कमी घातलं तरी देखील चालेल. आणि बेसन पीठ घालून घेऊया. तर इथे मी 3 चमचे इतपत बेसन पीठ घालून घेते. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार बेसन पिठाचं प्रमाण हे कमी किंवा जास्त करू शकता. आता हे छान आपण चमच्याने मिक्स करून घेऊया. तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि सोबतचं बेल आयकनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे सगळ्यात अगोदर तुम्हाला येईल. तुम्ही हे हाताने देखील छान असं मिक्स करू शकता, पण मी इथे चमच्यानेच मिक्स केलेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला ह्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं आहे. पाणी एकदम टाकू नका, नाहीतर बॅटर हे पातळ होईल आणि रेसिपी आपली फसू शकते. अगदी 4 ते 5 चमचे इथे मी पाणी यामध्ये घातलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता 4 ते 5 चमच्यामध्ये आपलं बॅटर छान असं ओलसर झालेलं आहे. जास्त देखील पातळ करायचं नाही, अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणेच तुम्हाला हे बॅटर ठेवायचं आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता जर असं घट्टसर वाटत आहे मला बॅटर, त्यामुळे इथे मी पुन्हा अगदी थोडंसं पाणी घालून पुन्हा चमच्याने मिक्स करून घेणार आहे. पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं घालायचं आहे. एकदम जर पाणी घातलं तर आपली रेसिपीही फसेल आणि बॅटर देखील खूप जास्त पातळ होईल. यामध्ये तुम्ही मटार देखील घालू शकता किंवा बीट घालू शकता. तुमच्या कोणत्याही आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. अगदी पौष्टिक अशी ही रेसिपी तयार होते. आता पाहू शकता हे आपण अगदी भिजत वगैरे आपल्याला ठेवायचं नाही आहे, लगेचच करायला घ्यायचं आहे. आता ब्रेड घ्यायचं आहे. ब्रेडला थोडंसं वरून आपण हे बॅटर अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे चमच्याने. तुम्ही डायरेक्ट डीप करूनसुद्धा लावू शकता, पण जे बीट किंवा तुम्ही जे टाकलेल्या भाज्या असतील त्या व्यवस्थित त्या ब्रेडला लागणार नाही आणि मग सगळ्या भाज्या खाली निघून जातील. त्यामुळे अशा पद्धतीने चमच्याने लावून घ्या. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी चमच्याने सर्व भाज्या वरून लावून घेतलेल्या आहेत. आता पॅनवरती अगदी 2 चमचे इतपत तेल घातलेलं आहे मी. तेलाचा आपल्याला या रेसिपीसाठी अगदी कमी वापर करायचा आहे, त्यामुळे देखील आपली रेसिपी अजून जास्त पौष्टिक होते. आता वरनं अगदी थोडंसं बॅटर मी पुन्हा टाकून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने हे ब्रेडचे स्लाइस आपण यावरती ठेवून घेऊया. मीडियम गॅस ठेवायचा आहे आपल्याला, फास्ट गॅस ठेवायचा नाही आहे. मीडियम गॅसवरतीच अगदी खरपूस आणि अगदी कुरकुरीत असे सँडविच तयार होतात. इथं आता सगळे सँडविच मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहेत. आता यावरती मी थोडंसं बीट किसून घातलेलं आहे. हे बीट किसून घालणं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल. याने दिसायला देखील आपले सँडविच खूप छान दिसतात, त्यामुळे जर बीट असेल तर नक्कीच घाला. अगदी थोडं घालायचं आहे आपल्याला, जास्त देखील घालायचं नाही. आणि बीटाने एक छान रंग देखील येतो आणि छान फ्लेवर देखील येतो. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर नक्कीच एक चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझे व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता मीडियम गॅसवरती मी हे छान असं सगळे सँडविच परतून घेणार आहे. खरपूस असे होऊन द्यायचे आहेत आपल्याला. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने छान असा रंग आला पाहिजे आणि दुसरी बाजू देखील छान खरपूस करून घ्यायची आहे. तर आजची ही पौष्टिक अशी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.